नमस्कार, आपण बघत आहात NTV 24. मी अनुराग नंद किशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. दोन पिस्टलसह चार कारतूस जप्त, एकास अटक. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथील स्टेशन हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा 4 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता केलेल्या कार्यवाहीत दोन पिस्तूलसह चार जिवंत कारतूस असा एकूण 84 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वरवट बकाल सोनाळा रस्त्यावरील एका हॉटेलजवळ ही धाडसी कार्यवाही करण्यात आली. यात पवन वासुदेव कोकाटे, वय वर्ष 40, राहणारा नांदेड, हल्ली मुक्काम पुणे याला अटक करून यांच्याविरुद्ध कार्यवाही करून अटक करण्यात आली. फिर्यादी PSI Pankaj Jagannath Sapkal, Buldhana यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ही कार्यवाही करण्यात आली. हत्यारं घेऊन जात असल्याची पक्की खबर मिळाल्याने बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कार्यवाही केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पुढील तपास PI Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Vilas Bopte हे करीत आहे. अकोला बुलढाणावरून सचिन पाटील यांची रिपोर्ट, NTV 24 Nagpur.